कधी आम्ही आलो त्या ठिकाणी? सोनार साहेब आलो कधी आम्ही? दातार आलो कधी आपण? तुम्हाला वाटेल त्या ठिकाणी रस्ते करा म्हणलं. आणि दादा सुद्धा काल आमची कौतुक केलं माझं, माझ्या पाठीवर हात टाकले दादा. दादाने सांगितले मी जिथं फिरलोय मला कुठं काही ठेस लागली नाही म्हणले. बस झालं, एवढं कमी आपण त्यांना ठेस कुठे लागली नाही लक्षात ठेवा, कुठं खड्डा आढळला नाही त्या शहरामध्ये. हे आपली किमया आहे. मी फक्त शहराच्या विकासाचा भुकेलो आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचं आणि विकासाच्या माध्यमातून हे शहर एक मॉडेल शहर करण्यासाठी तुमची मला उद्या ताकद पाहिजे. उद्याच्या 2 तारखेला तुम्ही तिन्ही घड्याळीच्या बटनासमोर बटन दाबायचं आहे. एवढ्या लीडनं सत्ता येणार आहे, ही तुम्हाला लिहून घ्या, मला भविष्य आहे. तुम्ही उद्या एवढा आनंद तुम्ही साजरा करताल की ह्या 3 तारखेला तुम्ही आगळा वेगळा निकाल दिसेल आणि एक आमदार असल्यानंतर पाठीशी ही जनता किती मतदान करते आणि किती लीडनं ही सीट येते हे तुम्हाला दाखवून देण्याचं काम तुम्हाला उद्या करायचं. पण एक विनंती तुम्हाला, उद्याच्या 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार ज्या काही दादाकडून माझ्याकडून सूचना येतील, कुठलं काम तुमच्या जबाबदारी टाकायची आहे, त्या सूचनेचं तंतोतंत पालन त्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. तुमचे मी काही टाइम घेणार नाही, फक्त तुमचे मी 4 दिवस घेणार मित्र हो. 4 दिवसासाठी तुम्हाला माझे हात जोडून विनंती राहील. चंद्रकांत राठोड तुम्हाला 5 वर्ष 24 तास सेवेत आहे. सन्माननीय आमदार राजदादा विटेकर साहेब 24 तास तुमच्या सेवेसाठी हजर आहेत. श्रीकांत भैया त्या ठिकाणी सेवेमध्ये हजर आहेत. माझे दोन्ही मुलं त्या ठिकाणी, भाऊ माझा हजर आहे त्या ठिकाणी. फक्त उद्या 4 दिवस माझ्यासाठी त्रास घ्या, रात्रंदिवस त्या ठिकाणी तुम्ही जागे राहा. प्रत्येक कार्यकर्त्यांना प्रत्येक प्रभागाच्या बाहेर कोणी यायचं नाही, प्रभागामध्ये त्या ठिकाणी ठाम म्हणून राहा तुम्ही. आणि जे दादा आणि मी निरोप देतो, ज्या काही आमच्या सूचना राहतील त्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. साहेबरावजी भंडारेकडे पोहोचल्या पाहिजे, करीमभाईकडे पोहोचल्या पाहिजे, सिद्दीकभाई कुरेशीकडे पोहोचल्या पाहिजे, मदन चव्हाणकडे पोहोचल्या पाहिजे, शिरूभाईकडे पोहोचल्या पाहिजे. त्या सूचना त्यांच्यापर्यंत गेल्या तर तो असा उत्साही बाहेर निघणार आहे आणि तो कामाला लागणार आहे. म्हणून मला तुम्हाला जास्त वेळ काही घेणार नाही, पण उद्याच्या 2-3 दिवसामध्ये ज्या काही आमच्या सूचना राहतील त्या सूचना ज्या 2 घंट्यामध्ये 1 घंट्यामध्ये तिथे पोहोचली पाहिजे. कुठलीच गोष्ट तुम्हाला कमी पडणार नाही. तुमच्या आशीर्वादानं, विटेकर साहेबाच्या आशीर्वादानं चंद्रकांत राठोडनं कधी जिंदगीमध्ये हार मानली नाही आणि ह्याच्या पुढे मानणार नाही, हे लक्षात ठेवा. सगळ्या तयारीशी मी उतरतो ह्या राजकारणामध्ये, सगळ्याच्या ताकदीनिशी मी आज विटेकर साहेब ताकदीने मी उतरतोय. तुम्हाला कुठल्या गोष्टी तुम्हाला कमी पडू देणार नाही. ह्या हिशोबाने तुम्ही उद्या 2 तारखेला 3 घड्याळाचे बटन दाबून भरघोस मतदान विजय करा आणि आघाडीच्या परिवर्तन आघाडीच्या चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहायचं नाही, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राठोड साहब तुम आगे धन्यवाद. प्रवेश होत आहे. त्याचबरोबर शेरूभाई यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्याचबरोबर सुशीलजी सोनवणे यांचाही या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे. बाळासाहेबजी सोनवणे यांचाही या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे.
भैया, बैठो ना.
बालाजी चोरमले कृपया यांनाही या ठिकाणी प्रवेश होत आहे.
समझ रहा ना? इधर से हालत नको करू, उधर ही बताओ. अरे भाई.
या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. या बैठकीला माजी सभापती विठ्ठलरावजी सोळंकी साहेब याबद्दल त्यांचे या ठिकाणी स्वागत. या आपले लाडके आमदार आदरणीय राजेसाहेब विटेकर साहेब यांना मी अशी विनंती करतो, त्यांनी या बैठकीला संबोधित करावं.